हाय, हॅलो, नमस्ते. तर दोन दिवस ज्याची आतुरतेने वाट पाहत होतो तो दिवस आला, म्हणजेच लग्नाचा. सर्व तयारी करून आम्ही निघालो हॉलवर. तर चला बघूया पुढे काय होतंय. हॉलच्या बाहेर दोघांचे खूप सुंदर असे पोस्टर लावले होते. पुढच्या विधी होईपर्यंत नवरदेवला गाडीतच बसवलं होतं. दोन्ही फॅमिली एकमेकांना भेटत होत्या. आणि ही आहे नवरी.
तू मधी चाललीस.
आणि हा आहे वराचा रूम, म्हणजेच नवरदेवचा रूम.
आशीर्वाद आणायचं ना. आमचं आणायचं तिकडनं जा, इकडनं येत नाही. पटकन वल्लभावना.
हॉलवरती सकाळी नाश्त्यासाठी उपमा आणि चहा होती. तर इकडे साखरपुड्याच्या विधी चालू होत्या.
Bye bye. Bye bye.
तर नवरा आणि नवरी हळदीसाठी निघून आलेत आणि आता हळदीचं फंक्शन सुरू होणार आहे. मंदिरात पाया पडण्यासाठी नवरदेवला घेऊन जातात.
यालाच म्हणायचं गडबड करायचं एकदा. बस बस दादा, पैसा भंडारे बाबा, बस.
आले आलो. इकडं बघ जाऊ. पूनमताई, सगळा साहित्य काढा, सगळा साहित्य काढ. काय ठेवू नकोस, एक पण ठेवू नकोस हा, सगळा काढ.
नवीन नवरीच्या स्वागताची तयारी करण्यासाठी आम्ही निघालोय घरी.
अरे मला तरी जाऊ दे.
असा हात देऊन दाराला.
मांडोळा घुमत घुमत काय सजशील, घुमत घुमत काय सजशील, नवरा आला ईशी पशी, नवरा आला ईशी पशी, ईश धरली गावकऱ्यानी, मांडव धरला वाजत्यानी, मांडव धरला वाजत्यानी, वाजत्याचा मांदी नवरी जिंतून नेईन, नवरी जिंतून नेईन. हम्म, आता मागाली की.
काय?
अरे शक्य नाही, एका एका टेक मध्ये गेलं शक्य.
परत विचारतो. जावा आता घरी आणि आम्ही पण जातो आमच्या घरी. घे मोठ्याने घ्या.
आटपाडी तालुक्यात दिव्यांची माझे गाव. गावात होती माडी, माडीवर नेसते साडी, साडीला लावला चाप, चंद्रकांत माझा बाप, दारात होती जाई, अं, मनीषा माझी आई, पाण्याला गेली देवळण, संगीता माझी मावळण, अं, पाण्यात होती नाव, सुरत माझा भाव, अं, समुद्राच्या पाण्यात झळकतात मोती, सोमराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
ओ.
घे घे लवकर.
हे चुकीचं आहे.
जगाला खातोय का न का तिचं नाव आहे, तिचं नाव घ्यायला भेटतोय का म्हण आपला सोपं मार्ग.
अरे चांगलं सांग. अरे हे सोपं आहे.
ए थांब, त्याला घेऊ द्या ना.
अरे हे सोपं होतं. चला चला, ए ठेव.
ए, कुंकाचं ताट घे. येऊ दे ना पाहिजे निवड.
हा बस.
धरा धरा सैला धरा.
थांब, यांचा टिक्का लावून होते.
आणि ती खेळायचं कधी लोटा का घ्या खेळून आपला आता. इकडं. सई, काय झालं माझ्या सईला? हो, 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 मम्मी मला भेटणार नाही.
उजव्या पायाने, उजव्या.
उजव्या पायाने हे कर. थांब फोटो इथे ठेव दोन्ही पाय. आणि ती कपडा कुठे आहे? हे जेव्हा घेणार आहे ना कशावर नाही?
जाऊ दे, नाही निघल.
उजवा पाय पहिला.
अंगणात होते तुळस, तुळशीला घालते पाणी, आकाश रावांचं नाव घेते मी त्यांच्या अर्धांगिनी.
ओ वा, टाळ्या वाजवा.
टाळ्या वाजव सई, टाळ्या वाजव, टाळ्या
आता मग साडी ही काढून साडी
नाही विचार बाहेर आधी तुमच्या.
तर आता घरी जाण्याची वेळ आली आहे आणि तीन दिवस खूप एन्जॉय केलात. तुम्हालाही हे फंक्शन्स कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा.
साताऱ्याला आलोय म्हणजे कंदी पेढे तर घेतलेच पाहिजे, तर आम्ही घेतले कंदी पेढे. जेवणासाठी आम्ही थांबलो होतो आस्वाद हॉटेलमध्ये. Thanks for watching this vlog. I hope you like this and like, comment and subscribe my channel. Bye bye.